आहे. त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार आहे. इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं म्हणून हे सांगू इच्छितो. आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 13 जून ते 17 जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, पारगोळा, तसेच बुलढाणा जिल्हा, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात 13 जूनपासून ते 18 जूनपर्यंत खूप पाऊस पडणार आहे. तुम्ही काय करा, शेतीचे कामे करून घ्या. यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. त्याच्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही, कारण की या पावसातच आतापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास 350 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याच्यानंतर 7-8 जूनला देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 13 ते 17चा देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणून.